नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवायची बिलकुल पण इच्छा होत नाही आहे. तसं पण मी अगोदर व्हिडिओमध्ये जास्त फॅमिली वगैरे दाखवत नव्हते, पण जसं पप्पा गेले तसं काहीच करमत नाही आहे घरी. पप्पांपासून सगळ्यात जास्त लांब तर मीच राहिले. शूटिंगमुळं बाहेर राहायचे, पण तशी मला राहता आलं नाही. मला आयुष्यात असं कधी वाटलं नव्हतं की असा काही प्रसंग आमच्यावरती येईल म्हणून. इतक्या लवकर पप्पा आम्हाला सोडून जातील असं कधीच वाटलं नव्हतं. त्याच्यामुळं फॅमिलीसाठी मला जास्त वेळ देता आला नाही. मी चार पाच वर्ष जास्तीत जास्त बाहेरच राहिले, पप्पांपाशी मला जास्त राहता नाही आलं. आणि आता घरी आहे तर आता पप्पाला बघू शकत नाही आहे. पप्पांची खूप जास्त आठवण येते. रोज सकाळचं आम्ही उठलो ना, खूप धिंगाणा असायचा आमचा. पप्पांना एकतर स्वच्छता खूप लागायची आणि नऊ वाजता कामाला जावं लागायचं, तर खूप खूप लवकर की पटकन जेवण उरका, पटपट सगळ्या काम उरकून घ्या, मग त्याच्यामुळे खूप घाई करायचे. आणि पप्पा गेल्यापासून आता आठ दहा दिवस होऊन गेलं, घरामध्ये कोणी घाई करत नाही आहे. पप्पांच्या मागं बऱ्याचशा काही गोष्टी खूप अवघड जातात ते. जोपर्यंत आपल्या घरामध्ये सगळेजण म्हणजे सगळे पाहुणे वगैरे होते तर तोपर्यंत ठीक होतं, थोडंसं बरं वाटत होतं. बट सगळेजण गेल्याच्या नंतर ना बिलकुल पण करमत नाही आहे इथं. पप्पांची खूप जास्त सवय होती, भले जास्त संवाद नसेल बट घरामध्ये दिसणं असणं खूप महत्त्वाचं आहे. ह्या वेळेमध्ये ना खूप काही गोष्टी शिकायला भेटलेल्या आहेत मला, की सगळ्यात जास्त लाईफमध्ये जर टाईम द्यायचा असेल तर आपल्या फॅमिलीला टाईम द्या. कारण की सगळ्या गोष्टी बदलू शकतात, सगळ्या गोष्टी आपण सुधारू शकतो, बट जर आयुष्यातून एकदा व्यक्ती गेली, परत त्या व्यक्तीला कितीही विनवण्या केल्या तरी आपण रिटर्न आणू शकत नाही. पप्पांबद्दल जेवढं काही बोलेल तेवढं खूप कमी आहे. मम्मीला मला असं नाही पाहू वाटत. आमच्या फॅमिलीत इतका धिंगाणा असायचा की सकाळपासून आम्ही बसलो ना तर संध्याकाळपर्यंत हसून हसून पोट दुखेल, इतका धिंगाणा असायचा. बट मम्मी पूर्णपणे शांत झाली आहे, ना जास्त कोणाशी बोलते.
माझ्या पप्पांच्या शेवटच्या दिवसांमधले काही व्हिडिओज आहेत, ते मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करेल लवकरच. हॉस्पिटलमध्ये जे व्हिडिओ मला मिळाले होते ते व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल. सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. इथून पुढे मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. डेली व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करेल. सध्या कंडिशन तशी नाही आहे माझी, बट तरी पण ट्राय करेल की माझ्याकडून जास्तीत जास्त व्हिडिओ पडतील, तुमचं मनोरंजन होईल आणि मी स्वतःच्या फॅमिलीला स्टेबल करू शकेल, एवढा प्रयत्न तर नक्की ठेवेल. सपोर्ट करा, जसं इथं सपोर्ट करता यूट्यूबला तसंच इंस्टाग्रामलाही I D आहे. सध्या मी त्याच्यावरती जास्त काही पोस्ट नाही केलं, बरेच दिवस झालं. बट ह्याच गोष्टी जर धरून बसले तर खूप मलाही त्रास होईल आणि फॅमिलीलाही त्रास होईल. त्यामुळं यातून सावरणं खूप महत्त्वाचं आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टने हे पॉसिबल आहे. त्यामुळं सपोर्ट करा. बघूयात काय होतं आहे काय नाही. घरच्यांकडे पण आता लक्ष द्यायचं आहे. जास्तीत जास्त बाहेर नाही राहणार मी, आता घरामध्येच जास्त राहण्याचा प्रयत्न करणार. चला.